पाहिजे बाई, काय सांगितलं मी तुला? बरोबर लक्षात ठेवजो. हा, मी सगळं बोलन, माया बोलून झाल्यावर मग तू बोल. बिलकुल म्हणतात बोलू नको. हा, माया म्हणतात बिलकुल काही बोलू नको तू, नाही तर देशील सर माझं काम बिघडून. हा, मी सांगतो बरोबर झालं सांगत आहे त्याले, तू फक्त माया मागं मागं ये आणि तुला फक्त एकच वाक्य बोलायचं आहे का गिफ्ट मध्ये तुम्ही बिस्किटचा पुडा आणि ते हे काय म्हणते त्याला टिफिनचा डब्बा प्लास्टिकवाला आणू नका म्हणा. हा, लय आहे म्हणा त्याच्याजवळ, पहिलेचेच आहे म्हणा, तर ते काय आणू नका म्हणा. तुला फक्त एवढंच बोलायला लागते रे. हा, लय मोठं बोलू नको, बाकीचं मी बोलतो, मी पाहतो सर बाकीचं, तू फक्त माझ्या मागं मागं ये. सांगतो ना बे, किती खेपा सांगतो बे. आलं ना माझ्या लक्षात, त्या सांगितलं मी ऐकलं, समजलं ना मला. किती खेपा सांगतो बे, मी नाही बोलत ना, मी बरोबर बोलतो. का बिस्किटचा पुडा आणि टिफिनचा डब्बा देऊ नका, त्याच्याजवळ लय आहे म्हणून मी बरोबर सांगतो ना. तेच म्हणून दिलं, समजलं ना? हा, बस लक्षात ठेवलं पाहिजे बरोबर. हा, नाही तर करशील मग आकात नाही वाला. चल बे, चल लवकर, लय जणांना सांगा लागते ना. हा, रात्री नका करू म्हणते, लवकर ये म्हणते घरी, चल लवकर.
अय नातू कुठं रे? आज जिलेबी आली नाही वाटते अजून बाजारातून.
ये एक टावेल आप्पा. हा, नीरा बसले राहते इथं, रोज विचारते मला, जिलेबी नाही आली काय, लाडू नाही आले काय, चिवडा नाही आला काय, शेव चिवडा नाही आला काय, शेव नाही आली काय? माझे बाबा काय रोज आणते काय? हा, रोज आणते काय बाजारातून?
असं आज आणलं नाही वाटते का रे? कुठं होय, कायची होय धावपळ म्हणून राहिलो.
टावेल आप्पा, त्याचा वाढदिवस आहे ना उद्या. हा, माईक ठुतराच आहे ना, याला सांगितलं ना, पहिले सांगितलं याला की जास्त बोलू नको म्हणून, मी बोलतो तू चुपचाप बस म्हणून. हा, पहिलेच मायानं सांगितलं मला, गावभर हिंडू नको म्हणून, गावभर सांगू नको म्हणून, काय गावाला आमंत्रण देऊ नको म्हणून, काय पंगत बसावं लागते का म्हणून. हा पाय आता याला बोलायची काय गरज होती काय? आता पाय आप्पा आता ऐकते काय आप्पा आता? हा, आता हे अजून जास्तीचं बोलणार आलं त्याच्या संग.
असं नातूचा वाढदिवस आहे मग उद्या नाही रे? येतो ना मग. किती वाजता यायला लागते? हा कुठं आहे मंडप गिंडप पंगत गिंगत कायची आहे रे?
पंगत काय ते बाप्पा, पंगत पुरते काय आता द्याले? वाढदिवसाची पंगत असते काय सांगा आता? लहान लहान लेकरं आहे, लहान लहान लेकराची माझ्या दोस्ता मित्राची पार्टी आहे, घरीच आहे. मग आई करून काहीतरी चिवडा गिवडा मुरमुऱ्याचा, दुसरं काय असते वाढदिवसाला?
असं मुरमुऱ्याचं चिवडा तर बापा मला तर लय आवडते, भल्ला आवडते मला. हा 2-3 प्लेटा तर मी असंच खाऊन टाकतो, तोंडात टाकलं की मुरते तो, त्याला काय लागते. बरं येतो ना मग, मी येतो उद्या. हा येतो मी तुझ्या वाढदिवसाला उद्या.
<laughs> नाही पण उद्या वाढदिवस, लहान लहान लेकराचा वाढदिवस आहे ना उद्या, मोठ्या माणसाचा नाहीये. माझे बाबा घरी नाही, आप्पाई चालले उद्या कुठं तरी, घरी नाही ना कोणीच. आम्ही जाय लेकरं लेकरं लेकराचा वाढदिवस आहे. माझी आई तर नाहीच म्हणे, काय करतं म्हणे वाढदिवस, घरच्या घरी करू म्हणे, शिरा गिरा देतो म्हणे तुला करून, खाऊन घे म्हणे, टिक्का लावतो म्हणे. म्या म्हटलं आता बोलाव ना म्हटलं, मग आजी म्हणे बोलावा लेकराईले, म्हणून लेकरं लेकराचा वाढदिवस आहे, मोठ्या माणसाचा नाही आहे काही. का बे, हे तर त्या मला सांगितलंच नाही रे की फक्त लेकराचा वाढदिवस आहे, मोठ्या माणसाचा नाहीये. मग त्यात म्हटलं होतं की गंगा आजीले बोलावं लागते, शांता आजीले बोलावं लागते, कांता आजीले बोलावं लागते, पुष्पा आजीले बोलावं लागते. आता कसं म्हणून दिलं मला सांगत नाही तू सारखी सारखी पुरी गोष्ट काय रे? लेकरं लेकराचं आहे का मोठ्या माणसाचं आहे? मला सांगितलं नाही त्या.
आत्ता पकडला चोर का रे? हा आप्पाले नाही म्हणून राहिला ना आजीले बोलवून राहिला नाही रे, काऊन रे?
काय बोलते ना होता आप्पा, त्याला माहिती आहे का आमच्या घरचं काय ठरलं आणि काय नाही, मायानं काय म्हटलं आणि काय नाही. आणि म्हणून सांगा तुम्ही, परवडते काय एवढा मोठा वाढदिवस करायले? परवडते काय सांगा बरं? एवढा मोठा खर्च करायले घरातल्या घरात करायला लागते. आता मी जातो साऱ्याच्या वाढदिवसाले लेकरायच्या, तर मग आता त्याला बोलावं लागेल काय? त्याला समजलं मी वाढदिवस केला घरच्या घरी तर कसं वाटेल मग? ते चांगलं नाही वाटणार ना. पुढच्या खेपेने मला बोलावतील का ते? बोलावणार नाहीत ना. म्हणून लेकरं लेकराचा वाढदिवस आहे, मोठ्याचं नाही आहे. गंगाजी तर गंगाजी तर घरचीच आहे, मग गंगाजी तर येईनच. बाकीचे असं काही नाही, कोणाला नाही बोलवून राहिलो मी, बोलावून नाही राहिलो कोणाला. याला माहित नाही ना, मॅट फुत्राचा काही बोलत्या.
असं असं परवडत नाही. नाही रे, परवडत तर नाही आता एवढा मोठा वाढदिवस पंगत गिंगत कायचा पंगत देऊन राहिला काय? हा पंगत देऊन राहिला काय? परवडत नाही म्हणून राहिला. हा मुरमुऱ्याचं चिवडा असतं हाय रे. हा अजून किलो भरा आणि त्याच्यात मुरमुरे काय लागते त्याला, जसं की पंगत देऊन राहिला.
पण हे म्हटलं होतं ना, म्हटलं होतं ना टावेल आप्पा काही मला सोडणार आहे का? ते जास्तीचं बोलावंच लागेल ना मला, लय बोलायला लागणार आता याच्या यानं, या मॅट फुत्राच्या. हो ना बे, तू चल ना बे, चल ना, लय जणी सांगा लागते ना अजून, सारे राहिले ना सांगायचे, चल बे.
का बे ना तू येऊ का नाही येऊ मग उद्या मी?
बाबा आता तुम्ही लेकरं लेकरं आहे, पण तुमच्या मनानं मग आता तुम्हाला यायचं असलं तर या मग. लेकरं कसं दिसन पण ते पाहिजे मग आता तुम्ही तुमचं बात बघा बा. हा माझ्या आईनं तर सांगितलं होतं की सारे नको सांगू, फक्त लेकराला सांग म्हणून. आले तुम्ही तर मग आता माझी आई काय म्हणून काय नाही, बाबा आता तुम्हाला कसं वाटतं तर.
असं असं लय बदमाश आहे ना हा, भल्ला ठाकटाय. बरं कर मग, कर तुझ्या वाढदिवस. मग वाटलं घेतलं तर मग येऊन जाईन मी जरासं चिवडा खासाठी. आणि ठेवतो माझ्यासाठी वाटीक भर काढून.
बरं या नसतं मग पाहिजे मग ते बिस्किटचा पुडा आणि तो टिफिनचा डब्बा नका आणू फक्त प्लास्टिकवाला. हा त्याच्याजवळ लय आहे गिफ्ट गिफ्ट मग जरा चांगलं आण जा, जर आलेच तुम्ही तर मग. ते आता आपल्याला काय सांगावं लागते काय नाही, आपल्याला माहित आहे सारं काय आणावं लागते काय नाही. हा मी काय एवढं लहानसं पोरगं आहे की मी बिस्किटचा पुडा आणतीन का ते माझ्यासाठी? चांगलंच आणतीन ते काही ना काही. नाही बाप्पा, चांगलंच आणतीन ना ते. पा मग तुमच्या मनानं या वाटलं तर या मग.
असं असं गिफ्ट गिफ्ट चांगलं पाहिजे नाही, बिस्किटचा पुडा नाही पाहिजे. पाहतो ना, पाहतो मग मी, मग कसं होते काय होते पाहतो मग, येतो मग.
नाही या ना मग, तसं काही नाही, या मग. हा वाटीभर चिवड्यासाठी तर काय नाही म्हणाल पुरते का, या मग. हा या तुम्ही.
भल्ला छाकटाय ना, भल्ला छाकटाय.
बरं चल चाललं मग मी, अजून बाकीचे सांगायचं राहिलं ना. आई मी जाऊ का ऋतिकच्या घरी खेळासाठी? अमाय बे बापा पिंकू आता रात होऊन राहिली ना हो, आता कुठे जातो हो? आज नको जाऊ, राहू दे आता. हा ऋतिक नाही आला ना? हा ऋतिक कोण नाही आला हो मग? ऋतिक आलाच नाही आज खेळासाठी. आजी थोडा वेळ बाद जातो बाद येतो ना आजी.
पिंकू आता रात झाली ना, आता काय जातो हो? हा तू एखादी मला कविता कविता म्हणून दाखव ना. हा, लय दिवस झाले त्या कविता म्हणूनच नाही दाखवली हो मला.
आई आई मला जाऊ दे ना, मला खेळायला जायचंय.
मी कविता नाही म्हणत आता. बाय तुम्ही हा आता बरोबर बोलतो इथं. हा बरोबर ते वाढदिवसाचं ते गिफ्टचं, ते बिस्किटचा पुडा आणि ते डब्बा गिब्बा आता बरोबर बोलतो. आता पाहिजे आता जरासं. आता पहिले मी बोलतो. हा मग मी त्या इकडे पाहिजे जरासं असं करून त्या इकडे असं मान हलवून. हा त्या बोल मग. बोल ना तू बोल पहिले, मग मी बरोबर बोलतो. नाही बे अतुल बापा एवढं धावत धावत कोण आला रे? घाम पाय त्याला केवढा आला. सोनी घरी खेळून राहिले. गौरी आणि सोनी तू कोण नाही आली? त्या दोघी जणी खेळून राहिले. नाही बी काय रे, तू काय बलावायला आला काय रे खेळासाठी? रातून राहिली ना आता. हा आता कुठे खेळता रे? नाही आजी, मी खेळासाठी नाही आलो की बलावाले. उद्या वाढदिवस आहे ना माया, म्हणून मग सांगायला आलो होतो. असं तुझा वाढदिवस आहे उद्या नाही रे, म्हणून तू आला धावत पळत सांगायला.
जमलं बा मग आता. का हो छाया, उद्या स्वयंपाक करायची तर गरजच नाही आता. चुलीला आमंत्रण आहे का रे मग?
आता हे सारेचे सारेच घरी आहे, चुलीला आमंत्रण नाही का म्हणते. आता काय म्हणावं मग यानं तर पहिले सांगितलं गावभर कल्ला नको करू म्हणे. हा हे तर पहिले लेकरं लेकरच म्हणे. मॅच म्हटलं शांता आजी, कांता आजी, पुष्पा आजी, आता हे काय सारे सारे घरात बसले. आणि चुलीला आमंत्रण नाही का म्हणते, काय म्हणावं आता, काय सांगू आता याले? नाही मामा, चुलीला आमंत्रण नाही आहे, ते लेकरं लेकराचा वाढदिवस आहे, लेकरं लेकराच आहे. अन मग माया म्हटलं आजीने बोलवलं म्हटलं, मग माई आई म्हणे का मग बोलाव म्हणे मग आजी आणि समजा आता पिंकू असेच सारे मग असे लेकरं, बाकी नाही कोणी गावात असं कोणाला सांगितलं नाही की माझे दोस्त मित्र दुसरं कोणी नाही आहे. लहानसा कार्यक्रम आहे, लय मोठा नाही आहे की. नाही बाई, मग काय रे मग मी नाही हो काय रे, मामीला नाही बोलावत तू नाही रे? फक्त आजीले आणि पिंकूले आणि मामाले नाही आणि आप्पाले नाही आणि मामीले नाही, नाही रे? मग आता माझ्या बाबाले ना उद्या घरी, बाबाही नाही आप्पाही नाही. आप्पाही चालले वाटते कुठं चालले तर म्हणत होते ते कुठं तरी जा लागते म्हणे, कुठं चालले काय माहिती, त्याने सांगितलं चालले ते उद्या कुठं तरी. मग म्हटलं मग आता म्हणून मग आता लेकराचा वाढदिवस आहे तर मग आता माझ्या आजीचं म्हणणं होतं का बोलाव बा शांता आजी गिजी पुष्पा आजी येते असं येईल बोलाव, हा गंगा आजी गिजी, म्हणून मग मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे मग आता बरं मग या ना मग मामी, तुम्ही या ना मग, या मग तुम्ही.
असं काय रे मग भल्ला ठाकताय बा तू. हा हे तिघीला बोलवून राहिला, मग हे तिघी वाढदिवसाला येतील, मग आम्ही दोघंच राहिलो ना रे घरी. आम्ही काही जास्त खातो काय रे? जरा फक्त लागते आम्हाला. कायच आहे पंगत गिंगत काय आहे? हा जेवा गिवाल काय आहे?
<laughs> नाही आप्पा, जेवायला कायचं काय, जेवायला काही नाही, एवढं मोठं करायला पुरते काय? वाढदिवसाला जेवण घेऊन असते काय, पंगत थोडी असते. असंच काही करत नाही आहे चिवडा गिवडा मुरमुऱ्याचा म्हणे ते त्याचं चालू होतं काहीतरी चिवडा करू असं करू, काय माहित आता काय करते काय नाही, मला तर माहित नाही, सांगितलं नाही मला तिनं. चिवडा असन भेळ गिळ करन काहीतरी.
असं भेळ आहे नाही, भेळ तर मस्त लागते रे मग. हा असं थंडी पाण्याची भेळ तर भली मस्त लागते. जराशी जास्त करायला लाव ना मग. हा वाटी भरा आम्हाला देजो, आम्हाला किती लागते का रे विजू? एक एक वाटी एक एक प्लेट आमच्यासाठी ठेवून देजो, येतो ना मग आम्ही.
हे काय ऐकणार आहेत काय? सारेच्या सारे घरात बसले. मी आता असं दुपारी यायला होतं, तुम्ही लवकर यायला होते. माझ्या बाबाने आले ना, 2 घंटे उशीर आले. हां, आता सांगा सारीला, आता जो तुम्हाला तेच म्हणून राहिले, आम्हाला नाही बोलावत की आम्हाला नाही बोलावत की. काय सांगू आता सारीले? हां, पहिले तर लेकरं लेकरच नाहीच म्हणे, पहिले तर म्हणे कायलेच म्हणे, मग लेकरं लेकरं, मग जरा अशा ह्या बाया गे झाल्या या त्याच्यात. आता हे माणसंही मागं लागले तर काय करा, कसं सांगा आता येईल. बरं पहा ना मग, पहा मग, या मग. काय मग आता किलो भर अजून मुरमुरे आणायला लावतो मग, जास्त सांगतो मग जरासं. या मग तुम्ही या मग. नाही बाई, काय त्याला त्रास देऊन राहिले बाप्पा, त्याचा वाढदिवस आहे ना उद्या. बाबू येतो रे आम्ही. हा, मी मामी आणि पिंकू आम्ही येतो रे. हे नाही येत दोघं जण, ते गंमत करून राहिले रे तू. ते काय येते रे? हा, ते येते का रे वाढदिवसाले? ते नाही येत, आम्ही येतो तिघी जणी. बरं झालं बा, नाही तर झाला असता माझा वाढदिवस कॅन्सल. मला माहिती आहे ना, माझ्या आईचं डोकं जर खराब झालं. हा, तर मला म्हणे सारे मेंबर मोज म्हणे किती होते, मला येऊन सांग म्हणे किती जणांना सांगितलं तर. बाप्पा याचे 5, हा त्या कमला आजीचे 2-3, हा त्या इंदिरा आजीचे 2-3, एवढं जर मी सांगितलं असतं तर माझा वाढदिवस नक्की कॅन्सल केला असता. माझ्या केलाच नसतं ना, केलाच असतं. मला माहिती आहे ना. हा, तिचं काही सांगता नाही, भरोसाच नाही तिचं. काय म्हणेल का गाव जेवण देऊन राहिलं का म्हणून, काही वाढदिवस गिडदिवस नाही म्हणून टिक्का लावला असता, हा शिरा करून दिला असता मला पाहिजे, मला आवडते म्हणून. झाला तिचा वाढदिवस. बरं बरं, मग तुमचे 3 मेंबर झाले मग. नाही 3 मेंबर झाले रे याचे. हा पाहिजे, हा याचे 3 मेंबर. माहिती काय रे, तू काय मेंबर मोजून राहिला का रे? हो, आता मग किती जणांचं करायला लागते काय? मग म्हणे मला सांगतो म्हणे कोणा कोणाला सांगितलं तर किती मेंबर आहे. आता तुमचे 3 झाले आणि गंगाजी, कांताजी, इंदिराजी, पुष्पाजी, मग असे आता एक एक दोन दोन आता पाहिजे ना मग आता अजून किती होते तर मग मला सांगायला लागेल तसं. नाही बी सारेच बोलवून दिलं नाही रे असं. बरं बरं,
पाय पाय कसं छाटतंय. हा का रे, सारे आजीले बोलून राहिला. हा मला नाही म्हणून राहिला तू, नाही रे, काऊन रे?
आता मी सांगितलं ना तुम्हाला, तुम्हाला यायचं असेल तर या बा. हा तुमच्या मनानं मग आता या मग आता पहा, आता लेकरं लेकरं आहे आणि बाय माझ्या आजीच्या समजा मित्र मैत्रिणी, माझ्या आजीचे मित्र मैत्रिणी. मग आता पाहा तुम्हाला कसं वाटते मग, याच्यात तुम्हाला चांगलं वाटून बसा गिसाले तर मग या मग. मी काय नाही म्हणू तुम्हाला, एखादी प्लेट तुमची जास्त करायला लावतो, या ना मग.
भल्ला छाटताय ना रे तू, भल्ला छाटताय तू. हा आता म्हणून राहिला या म्हणून, इतक्या वेळ नाही नाही करून राहिला, नाही म्हणते. आता म्हणते ह्या आजी आहे, त्या आजी आहे, सारी आहे म्हणते. हा रोते बा, करा बा तुमचा वाढदिवस तुम्हीच करा.
नाही, ते गंमत करून राहिले रे बाबू, येत नाही रे ते. ते काय येते रे? हा बायका ते काय येते रे? बायका बायका लेकरं लेकराचा कार्यक्रम आहे. हा त्याला माहिती आहे, ते गंमत करून राहिले रे बाबू ते. हो, मला माहित आहे आप्पा गंमत करून राहिले म्हणून, आप्पा येत नाही म्हणून. आप्पा काय येते, बरोबर आहे ना. बायका बायका लेकरं आहे, माणसं येऊन काय करतील त्याच्यात? माझ्या बाबा नाही ना घरी, बाबा घरी नाही, आप्पा घरी नाही, मग हे येऊन काय करतील? मला माहित आहे ना. तर मी बोलू काय बी तूच बोलून राहिला किती वेळ पुढचा. चल ना आता इथंच बसतं काय, दुसरीकडे जात नाही का अजून? बोलू काय तर मग मी? बोल ना, बोल मग, बोल पाहिजे बरोबर बोल जा.
बरं मग ते उद्या म्हटलं ते गिफ्ट गिफ्ट आणा तर ते बिस्किटचं पुडा आणि ते हे नका आणू. काय बे ते त्याजवळ लय म्हणतो, ते टिफिनचे डब्बे लय आहे त्याच्याजवळ, प्लास्टिकचे आणि स्टीलचे आहे, तर ते नका आणू मग. ते ताटं गिटे आहे, ताटं वाट्या गिटे ते आहे त्याच्याजवळ लय आहे, गिल्लास गिल्लास आहे त्याच्याजवळ, पहिलेचेच आहे. हां, ते एवढा मोठा झाला तो, आता मोठा झाला ना, ते लहानपणी त्याला लय आले तसे ते गिफ्ट गिफ्ट, आता तसे नका आणू असं सांगून राहिलो बा मी. हां, तर पाहिजे मग जरासं कामाचं आमचा काहीतरी. माय बाई, सांग बरं बापा, बिस्किट नाही आणत ना रे, तू मोठा झाला ना आता, बिस्किट नाही आणत त्यासाठी, आणि टिफिनचा डब्बाही नाही आणत. <laughs> नाही आणत रे बापा, चांगला आणतो काहीतरी.
पाय भल्ला छाकटाय, भल्ला छाकटाय ना.
बरं या मग तुम्ही तिघी जणी उद्या, तुमचे 3 मेंबर आहे, 3 मेंबर लिहून घरी यायचे. चल रे चल, आता गंगा आजीच्या घरी जाऊ, कांता आजीच्या घरी जाऊ. पिंकू उद्या ये माझ्या वाढदिवसाला. हा? दादा, मी येईन आणि त्यासाठी मस्त गिफ्ट आणल. बरं बरं ये मग. आला नाही भल्ला चुरू चुरू बोलते. हा लय चुरू चुरू बोलते ना, तोंड असं चालते त्याचं का बस निरा. लहान पाहत नाही ना, मोठं पाहत नाही. हा काय संस्कार केले बापा याच्या मायबापाने याच्यावर, भल्ला बोलते ना, भल्लाच बोलते. याच्या संग बोलणं म्हणजे बापा हा आपलीच काढून घे ना, असं आहे पोरग. आला आता भाजी घ्यायला आला असं आता. हा आता देतच नाही याला, पाहतोच याले, याला मागची उधारी मागतो पहिले. हा उधारी लय ना याच्यावर, पैसे आणतच नाही, जराशे आणते. हा घेऊन नाही जाते, पाहतोच याला आता. काय पाहिजे होतं रे? काय रे मग पैसे गिसे आणले, थैली गिली आणली नाही ते आज, पैसे नाही आणले काय? हा आणि मागची ते उधारी गिधारी तू मला आणून देतो म्हणा, आणलेच नाही रे ते. मागची लय आहे ना, ते आजीला सांगितलं नाही की मॅडम तुला सांगितलं होतं ना. हा चिठ्ठीवर लिहून देऊ का तुला का? का ते आणले पैसे आता? पाय आता आहे का माझ्या हातात थैली नाही काही नाही, तरी म्हणते का भाजी द्यायला का म्हणते, पैसे आणले का म्हणते. तर आता मागच्या उधारी गिधारीचं तर माझ्या आजीने दिले की नाही मला काय माहीत. मी सांगितलं होतं माझ्या आजीला पैसे पाहिजे म्हणून, भाजीवाले आजी पैसे मागून राहिली म्हणून, दिले का नाही मला काय माहीत. आता मी भाजी घ्यायसाठी, आजी मी भाजी घ्यायसाठी नाही आलो काही, भाजी घ्यायसाठी नाही आलो मी आज. नाही बे. काय रे मग काय नाही आला, पैसे द्यायला आला काय उधारीचे? दे ना मग. हा दे, किती आणले? आजी मी पैसे द्यायला नाही आलो, उधारी घ्यायला नाही आलो, उधारी द्यायला नाही आलो, मी तुम्हाला सांगायला आलो उद्या माझा वाढदिवस आहे, मग वाढदिवसाला या असं सांगायला आलो होतो मी. असं असं वाढदिवस आहे नाही, वाढदिवस गिडदिवस सारं होऊन राहिलं बरोबर नाही, वाढदिवस गिडदिवस सारं करून दिलं नाही बाई. फक्त मी उधारी देऊन राहिली. हा किती पैसे झाले तिच्यावर? निरा भाजी थैली घेऊन पाठवते पोराले, हा भाजी घेऊन जाते, पैसे द्यायचं नावच नाही. हा आता मी मागणे बरं नाही वाटत ना, कसं मागावं आता? याला सांगतो हा म्हणते मी आजीला सांगितलं, म्हणजे मला काय माहित, म्हणजे माझ्या आजीने दिलं का नाही म्हणून सांगता, काय करायचं. असं असं वाढदिवस आहे नाही रे ते उद्या. असं मग काय मग वाढदिवसाचं? हा मंडप गिंडप आहे काय, पंगत गिंगत काय आहे रे? पाह आता पाय, हा पाय कसं बोलते, कशी विचारते, पंगत आहे का म्हणतात, माहित नाही का इले पंगत असते का वाढदिवसाची? हा कोणाच्या घरी करते का कोणी पंगत गिंगत? लहान लेकराचा वाढदिवस. आणि माझी आजी म्हणे म्हणून तुम्हाला साऱ्याला बोलावून राहिले, तर लहान लहान लेकराचा वाढदिवस होता आमचा, तुम्ही आहे साऱ्या जणी माझ्या आजीच्या मैत्रिणी. असं असं लहान लहान लेकराचं आहे नाही ना, आम्ही असं काय रे, कोण कोण आहे रे मग? साऱ्याच आहे काय?
सारे म्हणजे मग आता तुम्ही आहे, कांताजी, शांताजी, पुष्पाजी, इंदिराजी, गंगाजी, ह्याच कमलाजी, याच आहे. असं असं बापा साऱ्याच जणी आहे मग काय आता माझ्याच आहे मग, साऱ्याच जणी आहे म्हणजे मग आता पुष्पी गिष्पी आहे नाही. असं काय रे मग नवा ड्रेस गीस कपडे गिपडे नाही घेतले काय रे वाढदिवसाले? मला तर वाटतं ना या आजीला कॅन्सलच करू, कॅन्सल करू काय मी आजीला? हा लय विचारते ना, एक तर हो म्हणा नाही तर नाही म्हणा, येतो म्हणा नाही तर नाही म्हणा. काय किती प्रश्न विचारून राहिले. वाढदिवसाला ड्रेस माहित नाही का हिला आता काय वाढदिवसाला ड्रेस घेणार आहे काय? हा आजीला माहित नाही का आमची परिस्थिती कशी आहे काय आहे, घेणार आहे का आता वाढदिवसाला मला कोणी कपडे? तरी विचारते पाय आता. हा अशी करते आजीलाच बोलते ना, भल्ली बोलते. हा एवढे प्रश्न असते हिचे का बस नाही ना. मला तर वाटते कॅन्सल करू काय मी, करून टाकता कॅन्सल? अबे आता सांगितलं कॅन्सल करतं काय? पहिलंच विचार कोण नाही केला मग, तुला तर माहित आहे. हा पहिलंच कोण विचार केला, आता आता कसं कॅन्सल करू शकतो तू? आता नाही करू शकत, राहू दे आता सांगितलं तर येऊ दे आता. हा मला काही इथं आलं ना मला एक तर यावंच नाही वाटत. माझी आजी पाठवते मला, जाय म्हणते दुकानावर या आणि त्या. हा भल्ली म्हणजे लयच असते ना, लय काहीच्या काहीच प्रश्न विचारते. हा कपडे नाही घेत काय, पंगत नाही काय, असं नाही काय, तसं नाही काय, या नाही तर नाही या, हो नाही तर नाही म्हणा. हा माणसाला दुसरी काम आहे ना का, इथंच उभं ठेवते आम्हाला काय काय गोष्टीच करायला टाईम आहे काय? हा दुकानात कोण नसते काही नाही, बसली राहते एकटीच. आणि अजून म्हणते का हे नाही करत काय, ते नाही करत काय, कपडे नाही घेत काय, असं तसं काही बोलत राहते रे का. हा म्हणून मला तर असं इथे यावंच नाही वाटत मला. बापा कायची कुचू कुचू होय रे, मला नाव ठेवून राहिले का, मला काही म्हणून राहिले काय रे? तुम्हाला काय काय म्हणू, तुम्हाला नाही काय म्हणून राहिले. या मग उद्या 5 वाजता. काय रे मग स्वयंपाक काय मग, काय भाज्या गिज्या नाही लागत काय? हा भाज्या गिज्या नेत नाही का मग? कुठून आणल्या भाज्या गिज्या? काय म्हणजे आहे काय मग जेवण आहे, हा नाश्ता आहे काय आहे? सांगून सांगून नाही राहिलं तू बरोबर. ते मला काही माहित नाही, माझी आई करून राहिली काय करून राहिली काय त्याने सांगितलं तिने मला, मला फक्त जाय म्हणे सांगून ये म्हणे सारीले, मी तेवढं काम करून राहिलो. आता माझ्या उद्या वाढदिवस आहे, मी काय विचारू काय करून राहिली काय नाही. हा तिच्या मनानं करून ते आता लागत असेल देईन मग भाजीसाठी. ते येईनच ना, येईनच ना जवळ ना, अजून उधारीत भाज्या नाही का जात आहे सांग आता. पहिले जेवढी मोठी उधारी आहे, हा आता अजून उधारी करतो वाटते बाबा. बरं बरं मग तू आई येत असेल भाजी गिजीला तर मग तिला सांग जा मागची उधारी आहे म्हणा. हा ते पाहिजे म्हणा मग जरासं. हा सांगून दे रे बाबू, हा माझ्या निरोप देऊन देते आईले. बरं बरं सांगून देतो माझ्या आईले मी, उधारी गिधारीचं तुमचं सांगून देतो. सांग दे, हिला सांग, हिला सांगाच लागते आजीला पहिले सांग, सांग दे. मग ते आजी मग पाहिजे मग ते गिफ्ट गिफ्ट ते ताटं वाट्या गिल्लास गिल्लास आण नका, ते नका आणू. हा ते टिफिनचा डब्बा गिब्बा प्लास्टिकवाला ते नका आणू. आणि ते बिस्किटचे पुडे तर बिलकुलच नका आणू. आता मोठा झाला तर त्याला बिस्किटचे पुडे हे ते त्याला काही आवडत नाही ते तसंही. हा तर ते पाहिजे मग आता बरोबर जरा सगळं बरोबर आण जाता कामाचं, आणता काहीतरी गिफ्ट. नाही बाई पाय वा तोंडानं सांगता काय रे, काय आणू लागते आणि काय नाही म्हणून? बापा मी आणून काय आणू नाही मनानं. हा असं तोंडानं सांगा लागते काय रे? हा हे नका आणून ते नका आणू, भल्ले हुशार आहे रे तुम्ही, भल्ले छाटते पट्टे तुम्ही तर. नाही मग ते आता सारे बिस्किटचे पुडे पुडे आहे ना त्याच्या घरी, ते प्लास्टिकचे ते डबे आहे. हा तसं त्याच्यात खिचडी खिचडी घेता नाहीत ना बरोबर, म्हणून म्हणून राहिलं होतं की ते आणू नका म्हणून. नाही बे आणन मी नाही मनानं, आणन तर आणन, नाही तर नाही आणून. माझी मर्जी. हा सांगा लागते नाही रे असं? बापा बापा, गावात फिरू फिरू सांगून राहिले का रे तुम्ही? का मलाच सांगून राहिला काय रे? सारेला सांगितलं काय रे? का फक्त मलाच सांगून राहिला? का बे, आनंद आनंद नाही तर नाही आनंद म्हणते, करतं काय कॅन्सल? करून टाका आजीला कॅन्सल, सांगून दे, जाऊ दे म्हणा. हा पाय, आनंद आनंद नाही तर नाही आनंद म्हणते, असं असते की? हा वाढदिवसाला आलं तर गिफ्ट तर आणाच लागते. हा नाही, आजीचा काही भरोसा नाही बरं, खरंच नाही आणणार. पाय मग तू ठरव आता, तुला बलायचं असेल तर बलावं, नाही तर मग करून टाक कॅन्सल. बाबा मग आता पा, तुम्हाला वाटलं तर मग आणा, नाही वाटलं तर नका आणू. मग आता सारे तर आणून राहिले, सारे आणते ना, चांगलंच आणते ना. आता मी मोठा झालो ना, ते मला माहित आहे, मला साऱ्या जणी चांगलंच देतील. बाबा आता तुम्ही मग सारे विचारतात, मग कोणी विचारेन ना, हा कांतानं काय आणलं, कांतानं काय आणलं, मग काय सांगा मग काहीच नाही आणलं म्हणून. बाबा तुम्हाला कसं वाटते? या तुम्ही 5 वाजता उद्या गिफ्टचं पहा, मग तुम्हाला कसं वाटते काय वाटते तुमच्या मनानं बा. आहेच ना, लय बोलायला तर असं आहे हा, का बस नाही आपल्याला मुक बस म्हणते, आपल्याला चुप बसा म्हणते तुम्ही. हा बरोबर बोलते तो. हा नीरा मायवर गेला, त्याची माई अशीच होती ना, अजूनही तशीच आहे. आली ना भांडून तिथून, म्हणून तर आली ती इथं. हा माहित नाही का काय झालं असेल म्हणून, आम्हाला सगळं माहित आहे. हा आणतो रे, आणतो मी, आणन मी काही आणन, आलू आणन, हा कांदे आणन, वांगे आणन, माझ्या घरी याचं दुकान आहे, आणतो मी, पाहतो काही आणतो मग. बरं बरं, मग आता बरोबर आहे तसं तुमचंही म्हणा, तुमच्या घरी भाजी दुकान, मग हे नारळ गिराय आण ना. हा 2-4 नारळ घेऊन ये. काय होऊन जाते मग, त्याचं चटणी गिटणी करायचं कमी तेल लागलं फोडून घेऊन खाता येते मग. पाण्यावाले पाहिजे जराशे पाणी गिनी आणजा त्याच्यात. असं बापा का रे? हा नारळ पाहिजे, 2-4 नारळ पाहिजे नाही रे, वाढदिवसाचं गिफ्ट नारळ आणू नाही रे असं. चल ना बे, चल ना इथून, चल बरं, येईन तर येईन, नाही तर नाही येईन, जाऊ दे, आनंद आनंद नाही तर नाही येणार. चल आता. आता कुठं चलतं बे? कोणाचं राहिलं अजून? आता लय दूर जायला लागते तिकडे इंदिराजीच्या घरी. आपण का तिकडे पहिलंच झाला होता नाही का, तिकडे लय कुत्रे मागं लागते रे. चलतं काय मग, काय करतो? चल ना बे, इकडून चल ना, टेकड्यावरून जाऊ आपण, ते खालून नको जाऊ, खालून कुत्रे असते. टेकड्यावरून जाऊ ना, टेकड्यावरून नाळाकडून जाऊ, इकडून टाकीकडून, पाण्याच्या टाकीकडून चल तिकडून. चल बे, चल मग. पा मग आता मी सारे सांगून सांगून राहिलो. आता काय माहित बाबा किती मेंबर होते ते, आप्पा येतो म्हणे, ते काय माहिती येते काय खरंच येते काय तर माहित नाही. आता मला, आता माझ्या घरी मला जाऊन सांगा लागेल बरोबर, माझ्या आईला पटवा लागेल, नाही तर माझ्या काय वाढदिवस कॅन्सल केल्याशिवाय राहत नाही ते. तिला जर सांगितलं ना मी असं असं आहे म्हणून, वाढदिवस कॅन्सल झालाच म्हणून समजा माझ्या. पा मग आता मी तुम्हाला सांगून राहिलो बाई, या मग उद्या वाढदिवसाला. उद्या भेटू मग आता वाढदिवसाच्या व्हिडिओत. कसं होते काय होते, कोण कोण येते, जेव्हा जेवायला आहे काय आहे, जेवण आहे का नाश्ता आहे काय आहे, मला काहीच माहित नाही अजून. हे तुम्ही आता हातचेच लावून राहिलं, मुरमुरे आहे असं आहे तसं आहे, काय माहित काय करते आणि काय नाही तर. चालते मग आता, या मग तुम्ही उद्या. हां चालते, ठीक आहे. मग आता जातो मी, आता बाकीचे घरी राहिले अजून सांगायचे, सांगून येतो मग. हां किती मेंबर होते काय होते पाहतो मग आता मस्त मी सारे आता. हां ठीक आहे, मग भेटा मग उद्या, आता उद्याच्या व्हिडिओत या मग तुम्ही वाढदिवस पाहासाठी कसं आहे काय आहे तर. हां चालते मग. फक्त पाहिजे मग ते बिस्किटचे पुडे गिडे, ताटं वाट्या गिल्लास, हां ते काही आणू नका मग. हां ते याचे प्लास्टिकचे ते डब्बे डुब्बे, हां ते आणू नका, काही कामाचे नाही, ते पडले राहते घरी तसंच. हां ते नका आणू. बाकी मग पहा मग तुम्हाला कसं वाटते काय वाटते, काय आणा काय नाही. हां आणि चालते मग. आणि मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला काय वाटला सांगा मग. आवडला असेल तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हां आणि चालते, भेटू मग उद्या. तोपर्यंत असंच मस्त राहा, मजेत राहा, आनंदात राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि मस्त हसत राहा.